नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की काजलने कलाला प्रश्न विचारलेला असतो, तायडे अगं तू प्रेमात पडली आहेस का? कारण ती प्रेमात पडल्यासारखंच वागत असते. हा प्रश्न विचारल्यानंतर कला देवघरामध्ये काजलला घेऊन येते. आई अंबाबाईला नमस्कार करते, हात जोडून मनोभावे प्रार्थना करते. अंबाबाईला हात जोडून म्हणते की अगं आज जे झालं आहे ना ते सगळं काही तुझ्यासमोर आहे. कारण जेव्हा मी या घरामध्ये एकटे पाऊल टाकले होते तेव्हा मात्र माझं एकच ध्येय होतं की घरातील प्रत्येकांना एका धाग्यामध्ये बांधून ठेवायचं आणि प्रेम नावाचं गोष्टच नव्हती तेव्हा. माझं फक्त एकच ध्येय होतं, माझा नवरा, संसार आणि माझ्या घरातील प्रत्येकांना एकत्र ठेवायचं. प्रेम प्रेम असं कोणत्याही भावना माझ्या मनामध्ये नव्हती. जे काही होतं ते फक्त ध्येय होतं माझं कुटुंब, बस इतकाच माझ्या मनामध्ये विचार होता. त्या पलीकडे काही नव्हतं. आई अंबाबाई, मी चांदेकरच्या प्रेमात कधी पडेल असं मला वाटलं देखील नव्हतं आणि चक्क मी आज त्याच्या प्रेमात पडले आहे. जेव्हा ती देवी आईला सांगते हे देखून काजलला देखील खूप आनंद झालेला असतो. काजल देखील हात जोडते. कला देवी आईला म्हणत असते की अगं आपल्या मनामध्ये एक असेल तर नीतीच्या मनात वेगळंच काहीतरी असतं अगं, आणि माझ्या बाबतीतसुद्धा असंच घडलेलं आहे. आम्ही दोघं सुरुवातीला एकमेकांचा खूप राग करण्याऐवजी फक्त एकमेकांना मित्रही नव्हतो. एकमेकांपासून दूर धावण्यापर्यंत, ते एकमेकांपासून दूर धावण्यापासून एकमेकांसाठी धावून येण्यापर्यंत, एकमेकांच्या बडबडीला कंटाळल्यापासून काही न बोलता एकमेकांना समजून घेण्यापर्यंत आणि तिरस्कारापासून प्रेमात पडण्यापर्यंत ह्या सगळ्या प्रवासामध्ये आई अंबाबाई तुझा आशीर्वाद आणि साथ होती. या सगळ्या प्रवासात मला तुझी साथ आणि आशीर्वाद हवा होता, तो तू मला दिलास ग. हे संकेत तू मला the less असं म्हणून देवी आईला नमस्कार करत असते. काजल म्हणते की काजलला पुढे ती म्हणते की गुंड्या अगं मी खरंच अद्वैतच्या प्रेमात पडले. हे ऐकून काजलला आनंद होतो आणि कलासुद्धा खूप आनंद होत असतो. हे सर्व सांगताना ती म्हणते की माझ्या आयुष्यामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे अगं. मी एकटी पडले होते तेव्हा कायम तो माझ्यासमोर उभा राहिला. बघ ना, आत्तापर्यंत आम्ही इतक्या चांगल्या वाईट गोष्टींना सामोरं गेले, सगळ्यामध्ये त्यांनी मला साथ दिली अगं गुंड्या, अगं त्यालाच तर प्रेम म्हणतात ना, असं कला गुंड्याला विचारते. काजलला असं विचारल्यानंतर काजलला देखील तिच्या प्रेमाची आठवण होते, सोहमची आठवण होते आणि हो ना ताडे, यालाच प्रेम असतात असं ती म्हणते. आणि काजल देखील आनंदी होते आणि म्हणते की मी देखील माझ्या मनातील सर्व भावना आज सोहमला बोलून दाखवणार आहे आणि जे काही आहे माझ्या मनामध्ये मी त्याला सर्व काही बोलून दाखवणार आहे. या विचारानेच काजल देखील खूप आनंदी झालेली असते. आणि पुढे कला म्हणते की अगं त्याने सर्व काही माझ्यासाठी केले आहे, माझ्यासाठी काही काही नाही केले अगं, माझ्यासाठी जे काही तो साथ दिली आहे सरोज मॅडमच्या विरोधात जाऊन ऑफिसमध्ये त्याने मला कामाला नेलं, आईबाबांच्या डोक्यावरती जे कर्ज होतं ते त्याने चुटकीसरशी सोडवलं आणि डोहाळ्या जेवणाच्या वेळीसुद्धा त्याने आपली बाजू घेतली, सही करताना तो माझ्यासाठी थांबला. हे ऐकून काजल खूप खुश होते आणि म्हणते अरे वा छान, दाजी बेस्टच आहेत असं ते म्हणते. काजल आता कलाची अवस्था बघून खूप खुश झालेली असते. काजल मनात म्हणते की प्रेमात पडणं किती सुंदर असतं ना.
तायडीला दाजीबद्दल काहीतरी वाटते, तेच आपल्यालासुद्धा सोहमबद्दल वाटतं आहे. कला अगदी खुश असते. छोटी मोठी कोणतीही गोष्ट असू दे, ती म्हणते की अगदी पान खाण्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी, इच्छा अद्वैतने माझ्या पूर्ण केल्यात गं बघ. आणि हो, खरंच प्रेक्षकांनो, अद्वैतने सर्व गोष्टी तिच्या पूर्ण केलेल्या असतात आणि का मग कला त्याच्या प्रेमात पडणार नाही. त्यानंतर ती म्हणते की अद्वैत हा एकदम निरागस आहे अगं. हे बघ आई अंबाबाई अगं म्हणून असं म्हणून कला लगेच देवघरात बसते, देवाला हात जोडते आणि आई अंबाबाईला आत्तापर्यंत तू माझ्या आयुष्यामध्ये जे काही केलंस त्याचं फळ चांगलं, मी जे काही चांगलं कर्म केले ना त्याचं फल तू अद्वैतच्या रूपी मला दिलं आहेस, असं ती धन्यवाद म्हणत असते. काजल म्हणते की कलाताईचं जे काही प्रेम आहे ते बघून काजलच्या मनातसुद्धा विचार येतो, आपली कलाताई प्रेमाकडे चांगल्या दृष्टीने बघत आहे, मग आपण का नाही बघायचं, असं म्हणत प्रेमाकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघू शकते. तिला जे काही प्रेमात पडल्यानंतर छान वाटते ते मलासुद्धा अनुभवायचं आहे, असं म्हणून काजल खऱ्या प्रेमाची जागा निर्माण होते आणि सोहमसाठी तिच्या मनात खूप प्रेम असतं आणि सोहमला हे सर्व मला सांगायचं आहे.